नमस्कार. मोहिदा रस्त्यावर भरधाव कारची स्ट्रीट लाईटच्या खांबाला जोरदार धडक. महाराणा प्रताप स्मारकाजवळील घटना. शहादा शहरातील महाराणा प्रताप चौकात एका भरधाव कारने विजेच्या खांबाला जोरदार धडक दिली आहे. स्टेट बँकेकडून भरधाव वेगाने येत असलेली GJ 06 JE 2637 ही टाटा कंपनीची झेस्ट कार भरधाव वेगाने मोहिद्याच्या दिशेने जात होती. स्वामी समर्थ मंदिरासमोरील तसेच श्री महाराणा प्रताप स्मारकाजवळ असलेल्या स्ट्रीट लाईटला या वाहनाने जबर धडक दिली. या धडकेत वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे, परंतु रस्त्यावरती कोणी नसल्यामुळे या ठिकाणी अनर्थ टळलाय असेच म्हणता येईल. अन्यथा हा रस्ता नेहमी गजबजलेला असतो. आज सायंकाळी 8:30 ते 9 वाजेच्या दरम्यान ही घटना घडली आहे. चारचाकी वाहन सुसाट वेगाने असल्याने ब्रेक न लागल्यामुळे हा अपघात झाला असावा. मात्र या जागेवरील ही दुसरी घटना आहे. मात्र वाहन चालकांनी शहरातून वाहन चालवताना वेगावरती नियंत्रण ठेवावे, त्यामुळे अनेकांचे जीव वाचतील असेच म्हणता येईल. K10 News network, Shahada.